नमस्कार. दादर प्रभादेवी माहीम मतदारसंघातील जनतेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे. या कारणामुळेच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकत चालली आहे आणि विरोधक नाहक वैयक्तिक बदनामीच्या पाठी लागलेले आहेत. मागील वर्षी बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त मिंधे गट आणि शिवसेना यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. यावरून त्याचं प्रकरण हाणामारीमध्ये झाले. त्याचाच दुरुपयोग करून स्थानिक गद्दार आमदारांनी ह्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर आणि माझ्यासारख्या असंख्य शिवसैनिकांवरती खोटे गुन्हे नोंदवले आणि त्याची माहिती आज तगायत मला नव्हती. परंतु ज्यावेळी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा फॉर्म भरायला गेलो त्यावेळी स्थानिक पोलीस स्टेशनमधून आम्ही वेगवेगळ्या माझ्या वैयक्तिक राजकीय केसेस काढल्या. त्यामध्ये शिवाजी पार्कमध्ये ह्या केसची नोंद झाली. आजपर्यंत मला शिवाजी पार्कने कुठलीही समज नाही पाठवली किंवा कुठलाही इंटिमेशन पेपर दिला नाही की तुझ्यावरती अशा प्रकारचा खोटा गुन्हा नोंदवला आहे. हे सगळं मिंधे गटाने आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी आणि पोलीस स्टेशनवरती दबाव आणून खोट्या केसेस आमच्यासारख्या शिवसैनिकांवरती नोंदवल्या आहेत. मी छत्रपती शिवाजी महाराज व बाळासाहेबांचा मावळा आहे. माझ्या हातून असं कृत्य कधीच घडणार नाही. तुम्ही आजपर्यंत माझ्यावरती जो काही विश्वास दाखवला आहे तो विश्वास सार्थकही ठेवा आणि जे काही अफवा करतात आहे त्याच्यावरती बळी पडू नका, एवढंच मी तुम्हाला नम्र निवेदन करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.